बाबूजींविषयीचा एक किस्सा सांगतो तुम्हाला. म्हणजे माझे खूप जवळचे संबंध होते. बाबूजी उर्फ सुधीर फडके. मी काही कविता लिहिलेल्या होत्या काव्यसंग्रहामध्ये. त्यातली एक कविता गीत माझे तू गात जा, म्हणजे गदी माडगुळकरांच्यावरती ती कविता होती. गदी माडगुळकर वारले होते, गीत रामायणचे रचनाकार. आणि गदिमांचा आत्मा सुधीर फडकेंशी बोलतोय अशी ती कवितेची कल्पना होती. आणि औरंगाबादला मराठवाडा सांस्कृतिक मंडळामध्ये कार्यक्रम होता आणि बाबूजी गीत रामायण सादर करणार होते त्या ठिकाणी. मग मी MBBS इंटर्नशिपचा विद्यार्थी होतो. तेव्हा बाबूजींना सांगितलं की असं असं हे, त्या लोकांकडे निरोप दिला की आशिष मला कविता प्रेझेंट द्यायची बाबूजींना. पण बाबूजींनी जेव्हा त्या गर्दीमधून त्यांनी मला बोलावलं आणि ती कविता त्यांनी स्वीकारली, गीत माझे तू गात जा. सुधीर फडके आणि गदिमांचा संवाद होता तो. बाबूजींनी मला सांगितलं तू बेस्ट होणार आहे कार्यक्रमाला. आता कार्यक्रम सुरू होणार होता, हार्मोनियमवर बाबूजी बसणार होते. सर मी म्हटलं मी काही तिकीट वगैरे काढलेलं नाही. 100 रुपये तिकीट त्यावेळेस, 100 रुपये म्हणजे 1000 रुपये असे वाटायचे त्यावेळेस. 100 350 रुपये पगार होता मला एका महिन्याचा इंटर्नशिपमध्ये. बाबूजींनी मला त्यांच्या बाजूला असे गातायत आणि त्यांच्या बाजूला बसून मी त्यांचं गीत रामायण ऐकलेलं आहे. तर त्या बाबूजींना ही श्रद्धांजली, हे गाणं सुधीर फडके त्यांचं आता जन्मशताब्दी वर्ष चालू आहे सध्या बाबूजींचं.
पान जागे फूल जागे भावनयनी जागला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला.
चांदण्याचा गंध आला पौर्णिमेच्या रात्रीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला.
हा रेशमी हा शहारा बोलतो, सूर हा ताल हा जीव वेडा डोलतो. रात राणीच्या फुलांनी देह माझा चुंबिला. चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला.
लाजरा बावरा हा मुखाचा चंद्रमा, अंग का चोरशी दो जीवांच्या संगमा. आज प्रीतीने सुखाचा मार्ग माझा शिंपिला. चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला.
खूप सुंदर.